शेतकरी बंधू नमस्कार. आज 16/5/2024ला आपण जे लोडिंग बघत आहोत हे जगताप फार्म म्हणून आहे. प्रोपायटर श्री ललित जगताप, मुक्काम पोस्ट चेवणे, तालुका कर्जत, जिल्हा रायगडसाठी केशर आंबा डबल बाट लोडिंग. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आता हे डबल बाटा केशर आंबा जे लोडिंग चाललेलं आहे ही लागवड 12 बाय 6 एकरामध्ये आपल्याला 650 रोपं लागतात आणि येणाऱ्या पुढील वर्षामध्ये उत्पादन आपल्याला घेता येतं. जर शेतकरी बंधूंची ऑर्डर 1 एकरची असेल तर हे रोप आपल्याला 150 रुपये पोच होतं. डबल बाट रोप लावल्यापासून येणाऱ्या वर्षातच आपल्याला उत्पादन मिळतं, कारण डबल बाट असल्यामुळे दोन कुया ज्या वापरल्या त्या गावरान वापरलेल्या आहेत, त्यामुळे रोपाची वाढ फास्ट होते आणि आपल्याला उत्पादन चालू वर्षामध्ये घेता येतं. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं, कारण आपल्या या चॅनलवरती बरेच आपले व्हिडिओ जे आहेत हे लागवडीपासून मार्गदर्शन, त्याचबरोबर उत्पादन, सर्व नियोजन हे आपल्याला माहिती मिळत असते. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचे आहेत. व्हिडिओ मोठे असले तरी व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत. आणि आजचं जे लोडिंग चाललेलं आहे जगताप साहेबांचे आपले जुने कस्टमर आहेत. यावर्षी सरांनी 5 किलोच्या बॅगमधील डबल बाट रोपं बुकिंग केलेले आहेत आणि बुकिंगनंतर सर्व महाराष्ट्रभर ही रोपं घरपोच मिळणार आहेत. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळतं, खात्रीची रोपं बघू शकतो आपण.
थांबा थांबा, देऊ नका जरा, थांबा आता.
आता हा जो प्लॉट आहे हा 60,000 केशर आंब्याची रोपं आहेत, ओरिजिनल कोकणातील केशर आंबा. असे आपले 11 प्लॉट आहेत टोटल आंब्याचे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे दिनांक 16/5/2024ला जगताप फार्म म्हणून आहे. प्रोपायटर ललित जगताप, मुक्काम पोस्ट चेवणे, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. आता हा जो केशर आंबा आहे हे जे लोडिंग चाललेलं आहे 5 किलोच्या बॅगमधील डबल बाट बघू शकतो आपण. ही जी रोपं आहेत ही सदन पद्धतीने लागवड 12 बाय 4, 12 बाय 6, 12 बाय 8 ह्या अंतराने लागवड. एकरामध्ये 650 ते 850 रोपं लावू शकतो आपण. रोप लावल्यापासून पुढील वर्षामध्येच उत्पादन चालू होते. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्यामुळे आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे डबल बाट. डबल बाट म्हणजे दोन कुईवरती बांधलेलं कलम.
जसं आपण आता सिंगल कोळीवरती बांधलेलं कलम बघितलं तर हे रोप एका ताकदीनं वाढतं. आता ही जी ताकद लागते याला डबल ताकद लागते. अगदी येणाऱ्या सीझनमध्येच या झाडाला आपण आंबा उत्पादन धरू शकतो. प्युअर कोकणातील केशर आंबा. आता ही जे लागवड नियोजन चाललेलं आहे ते जगताप सर आपले जुने कस्टमर आहेत. गेल्या वर्षी पण त्यांनी आंब्याची लागवड केलेली आहे. त्यावेळी सिंगल बाटवरती कलम होतं. आता ह्या वर्षी सरांनी डबल बाट म्हटलं की हे रोप पुढील वर्षामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये ज्या झाडाला आपल्याला उत्पादन धरता येतं, कारण कमी अंतरावरती झाडाची वाढ फास्ट होते आणि आपल्याला झाडामध्ये स्पर्धा तयार होते. दुसरी गोष्ट, मुळांची अडक होत असल्यामुळे वाऱ्या कवऱ्याला झाडं मोडत नाहीत. आता हे रोप लावताना आपण खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट टाकायचं आहे. पिशवी पाडून रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी द्यायची आहे आणि एक महिन्यानं आपण त्याला DAP देऊन शेंडा कट करायचा आहे आणि तिथं 3 पानं काढायची आहेत. आता 3 पानं कशी काढली जातात तर शेतकरी बंधूंनी ज्यावेळी जमिनीमध्ये लागवड केल्यानंतर कवळीची पालवी येत्या, आपण याला कवळी पालवी जी म्हणतो, ही कवळी पालवी न कट करता निबार पालवी, निबार म्हणजे ही अशी निबार जून झालेली, ही जून झालेली पालवी पेरापासून एक बोटाचं पेर एवढं अंतर ठेवून या अंतराने आपण कट करू शकतो अशा प्रकारे आणि तिथं 3 पानं काढू शकतो, 1, 2 आणि 3. याला 3D पद्धत म्हणतात. या पद्धतीनं जर कट केला आपण तर रोपाचा फुटवा अशा प्रकारे वाढायला चालू होतो. आता हे शेंडा कट केल्यामुळे मावशी लय बारकं घेऊ नको, रोप नको घेऊ, इकडे भरपूर आपली साईज चांगली आहे. रोपं देताना सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. बघू शकतो आपण जे आमची रोपं छानून भरण्याचा प्रकार जो म्हणतो तो अशा प्रकारे. आता हे रोप जे आहे हे आपल्याला 150 रुपये पोच होते. मावशी दे, हे दे दुसरं घेऊन 150 रुपये पोच, 5 किलोच्या बॅगमधील डबल बाट. आता या रोपाचं वैशिष्ट्य म्हटलं तर आपल्याला डबल कुई वापरल्यामुळे जे आपण सिंगल बाट जे कलम करतो एकाच कुईवरती त्यावेळी त्या रोपाची किंमत 90 रुपये राहते. पण डबल बाट ज्यावेळी हे करतो त्यावेळी ते 5 किलोच्या बॅगमध्ये रोप असतं अशा प्रकारे आणि त्यामुळे रोपाची वाढ फास्ट होते आणि अगदी आपल्याला पुढील वर्षामध्येच ह्या झाडाचं उत्पादन हे शेतकरी बंधूंना मिळत असतं. किती रोपं फ्रेश आहे ते बघू शकतो आपण. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदान घेता येतं.
खात्रीची रोपं, सर्व नियोजन. आता ही रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी 8-15 दिवस रोपं ठेवायचे. त्यानंतर रोपांना जाग्यावरतीच कीटकनाशक, बुरशीनाशक ही फवारणी घेऊन आपल्या जमिनीमध्ये लागवड करायची आहे. आता जे आपण छाटणी म्हणतो अशा प्रकारची छाटणी चाललेली आहे. जे आपल्याला बारीक रोप वाटतं ते बाजूला काढलं जातं आणि हे रोप आपण 150 रुपयानं 1 एकरची रोपं असतील तर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी पोहोच देतो आहे. 35 एकरात नर्सरी असल्यामुळे ते घेऊ नको, ते घेऊ नको, ठीक आहे, ते दोन घे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला अनुदानला बिल तसेच लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. रोपं ज्यावेळी आपण जमिनीत लावतो त्यावेळी रोपाची वाढ फास्ट होते. अगदी 6 महिन्यात ही झाडं वाढण्याची स्टेज जी आहे ती फास्ट असल्यामुळे आपल्याला शेतकरी बंधूंना सधन पद्धतीनं लागवडीसाठी हे रोप आपल्याला फास्ट वाढत असल्यामुळे उत्पादन चालू वर्षातच आपल्याला घेता येतं. फक्त शेतकरी बंधूंनी रोपं नेल्यानंतर 15-20 दिवस रोपं ठेवली, ठेवताना 3चा पट्टा ठेवायचा आहे. अशा प्रकारचा जर आपण पट्टा ठेवला तर रोपाला स्पर्धा तयार होते. त्याचबरोबर दोन्ही साईडनं पाणी मारता येतं. म्हणजे आता आपण नर्सरीमध्ये 2चा पट्टा लावलेला, आपण 3चा पट्टा जर लावला तर आपल्याला चांगली ग्रीप मिळते आणि त्याच्यापासून आपल्याला रोपाची वाढ चांगली मिळते. रोपं आपल्या वातावरणात स्टेबल झाली पाहिजेत. 15-20 दिवस ज्यावेळी आपण रोपं ठेवतो आहे त्यावेळी आपल्या वातावरणामध्ये स्टेबल होतात रोपं आणि त्यानंतर आपण लागवडीसाठी योग्य. तर ही रोपं 1 एकरची रोपं घेतली तर आपल्याला घरपोच 150 रुपयाला 5 किलोच्या बॅगमधील रोप बसतं. त्याचबरोबर लागवडीपासून सर्व नियोजन असल्यामुळे महाराष्ट्रात आपली जवळजवळ आतापर्यंत 15,000 हेक्टरवरती सधन पद्धतीनं आंबा लागवड झालेली आहे. तसेच सर्व नियोजन मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होतात. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. आता हे रोप ज्यावेळी आपण लागवड करतो, 1 महिन्यानंतर शेंडा कट, त्यानंतर परत 3.5 महिन्याला शेंडे कट करून बोर्डोची फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर रोपांना खते देताना ज्यावेळी आपण 1 महिन्यात त्याला DAP देतो आहे, त्यानंतर प्रत्येक 2 महिन्याला DAP urea mix द्यायचा आहे. शिमावशी जरा बारीक रोपं बघून, कारण व्हिडिओमध्ये बघू शकतो आपण जी बारीक रोपं वाढतात ती काढली जातात. त्याचबरोबर रोपं आपल्या वातावरणात ठेवल्यानंतर वाढतात, सवाळतात. शेतकरी बंधूंना लागवडीसाठी रोपं चांगली फ्रेशमध्ये मिळतात. तर आपले व्हिडिओ जे आहेत ते साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. आणि आता आपण जो सधन पद्धतीला डबल बाट हा शब्द जो वापरलेला आहे त्यामुळे शेतकरी बंधूंना रोपं फास्ट वाढीची, त्याचबरोबर डबल बाट वापरल्यामुळे रोपाला माल फार्मिशिंग जो प्रॉब्लेम येतो तो येणार नाही. दुसरी गोष्ट, रोपांची एक समान वाढ आणि ह्याला जी कुई वापरलेली आहे आपण, ती बाटा जी म्हणतो ती आपण गावरान आंब्याची वापरल्यामुळे रोपाची वाढ झपाट्यानं होते. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, खात्रीशीर रोपं बघू शकतो आपण.
केलं म्हणजे आपल्याला इकडलं बट्टा घ्यायला लागला.
अशा प्रकारे चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच डेली अपडेट मिळण्यासाठी. आता ही जी गाडी आपण लोडिंग केलेली आहे, ही गाडी मुरबाड भाग तसेच भिवंडी ह्या भागातील सर्व बुकिंग असल्यामुळे आपल्याला थप्पी बघू शकतो आपण. अशा प्रकारचे थप्पिंग चालू आहे. खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. रोपं आल्यानंतर झाडाखाली उतरायचे आहेत. घरात किंवा पत्र्याखाली रोपं उतरायची नाही शेतकरी बंधूंनी. आणि लागवडीनंतर रोपांना जसं नियोजन दिलेलं आहे त्या पद्धतीने लागवड करायची आहे. फक्त आपल्याला 1 एकरची रोपं असतील सधन पद्धतीने लागवडीसाठी 150 रुपयानं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच मिळते. 1 एकरमध्ये 650 ते 750 रोपं आपण 12 बाय 6वरती लागवड करू शकतो आणि येणाऱ्या पुढील वर्षामध्ये उत्पादन सरासरी झाडाला 5 ते 7 किलो आंबा घेऊ शकतो. झाडं जवळ झाल्यामुळे स्पर्धा तयार होते आणि रोपाची आपल्याला ग्रीप फास्ट मिळते. अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो. सिलेक्टेड रोपं दिली जातात. आता हा टोटल जो प्लॉट आहे हा 60,000 आंब्याचा एक प्लॉट आहे. असे आपले 11 प्लॉट आहेत नर्सरीमध्ये. शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचं आहे घरी बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी. तसेच व्हिडिओमध्ये आपल्याला लागवडीपासून सर्व मार्गदर्शन, सल्ला, नियोजन हे मिळत असतं. बघू शकतो थप्पी जी आहे ती अशा प्रकारची थप्पी आहे.
5 वाजले काही.
बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन आणि अनुदानला बिल हे सर्व आपल्याला मिळत असतं.
डबल वाटा केशर आंबा ओरिजिनल कोकणातील रोप. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. शेतकरी बंधूंनी व्हिडिओ मोठे असले तर संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. लागवडीपासून सर्व मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपल्याकडे आंब्यामध्ये केशर, दशेरी, तोतापुरी, बारमाशी, मल्लिका, लंगडा असे सर्व व्हरायटी मिळतात. आम्रपाली, सर्व रोपे, त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.